मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आबा ड्रायव्हर ससेवाडीकर हे बैलगाडा शर्यत घाटावर आज दारवली या शर्यत घाटावर आले आहेत. ते मित्रांनो, चला बोलूया त्यांच्याशीच. नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
आबा ड्रायव्हर ससेवाडीकर.
दादा, तुमच्या गावाचं नाव काय?
ससेवाडी.
ससेवाडी.
बोगदा, कात्रज बोगदा ओलांडला की मग पुढं ससेवाडी म्हणून गाव लागतं.
बैलगाडी जॉकी सोडून तुम्ही अजून काय करता?
अजून काय, आपली गाडी आहे टुरिस्टची, ती चालवतो.
टुरिस्ट करता.
हां.
घरी किती मेंबर आहेत?
घरी आमचे 7 मेंबर आहेत.
मग तुम्ही टुरिस्ट करून इकडे वेळ कसा देता?
तर काय, टुरिस्टलाच आज सुट्टी मारली.
अच्छा, सुट्टी मारली.
हां.
आता किती वर्ष आलं तुम्ही बैलगाडी क्षेत्रात आहे?
अहो, मी जवळजवळ आता आहे ना या क्षेत्रात झाली मला एक 15 एक वर्ष झाली.
15 वर्ष.
लहानपणापासून मी ह्याच्यातच आहे.
आत्ता वय काय आहे तुमचं?
माझं वय आत्ता 31 आहे.
31 आहे. दादा, तुम्ही एवढ्या कमी वयात बैलगाडी हाकता, स्पीडची बैल हाकता. तुम्ही कुठली कुठली बैल हाकली?
अहो, मी मस्त आता आमच्या भागातला एक नंबरचा शिवगंगा केसरी म्हणून किताब आहे, तो माझ्या अंगावरती एक नंबरचा किताब आहे. इथं तुमच्या इथं मुळशीमध्ये पण गाडी, तीच गाडी मी इकडे ठेवलेली आहे.
अच्छा, अजून कुठली टॉपची बैल अजून?
येळूचा महाकाल पण आणला. म्हणजे अशी बरीच मी टॉपची बैल आणलेली आहेत. पण आता कसं आहे, जरा अंधारातला ड्रायव्हर म्हणून जरा थोडं लग्न झालं, त्याच्यामुळे थोडंसं हे झालं.
दादा, तुम्हाला ह्या बैलगाडी हाकताना डर वगैरे नाही वाटत का?
नाही नाही, भीती वगैरे कशाची तेव्हा, भीती काय नाही.
नाही वाटत भीती?
नाही.
बरं, आता तुम्ही जेव्हा घरून निघता तेव्हा तुम्हाला आता ही बैलगाडी हाकणं म्हणजे इतकं सोपं नाही आहे. घरच्यांची काय तुम्हाला म्हणजे कसे आहे रिॲक्शन, म्हणजे काय बोलतात? हाकू हाक
घरच्यांचे असतात ना, नीट जपून वगैरे हे करा, हे तेवढं काळजी घ्या एवढंच.
अच्छा, बरं, तुम्ही आतापर्यंत हाकलेल्या बैलांमध्ये एकदम टॉपचा बैल कुठला आहे?
टॉपचा बैल तसा येळूचा महाकालच तो, अमित पाटील सुपण्यांचा.
बरं, हे क्षेत्र कसं वाटतं तुम्हाला, म्हणजे बैलगाडी तुम्ही हाकता?
क्षेत्र म्हणजे कसं आहे, हे पैसा आहे तर नाद करावा लोकांनी. आता माझ्यावनी पण अनुभव सांगतो, मी पण टॉपच्या गाड्या आणल्या, पण कोण बैल नाही देत आपल्याला. मी पण ड्रायव्हरच आहे, पण तुझा किती पळतो ह्याला म्हणतात ना. आता मस्त आमच्याकडं आता माझे 2 बैल मी विकली, एक माऊली म्हणून तो ह्याला विकला खाली सांगलीच्या तिथं, तो आत्ता बैल टॉपलाच पळतोय. आणि एक नाग्या म्हणून आमचा सगळ्यात पहिला खोंड होता, तो तुळजापूरला दिला, तो पण चांगलाच पळतोय.
म्हणजे तुम्ही खोंड तयार करून विकता पण का?
तसं नाही, ते आपलं आवड म्हणून ठेवली होती, पण नंतर नंतर काय झालं, जरा थोडीशी आर्थिक परिस्थिती घरची हे व्हायला लागली, दोन दोन ते सांभाळणं व्हायना.
अच्छा. बरं, तुम्ही आत्ता ही बैलगाडी हाणता, ते जे बैल मालक आहेत त्यांच्याकडून तुम्हाला कसा रिस्पॉन्स आहे?
काय आहे, मी कुणाची गाड्या आणल्या, रुपया कुणाचा घेतलेला नाही, बिना पैशाच्या गाड्या हाणायचो मी.
मग बिना पैशाचं एवढं रिक्षी काम करता तुम्ही.
हा, आवड म्हणून, पहिल्यापासून आवड म्हणून त्याला.
हे पण आवड आवड ठीक आहे, पण ह्यामध्ये माणसाची प्राणहानी पण होऊ शकते.
आणि कसं आहे,
त्या त्या घरच्यांचं काय?
बरोबर आहे ना. आता लागलंय मला इथं मुळशीत मी पडलो होतो बंदीच्या आधीच्या काळात. इथं आपलं बलकवडेवाडी काहीतरी फाटी होती, तिथं ICU मध्ये होतो एक दिवस मी.
मग ते बैल मालकाने खर्च केला का?
ते आपलेच होते सगळे, त्यांनी केलं ना.
केला का?
हां.
म्हणजे आत्ता तरी सध्या बैलगाडी क्षेत्रात पैसे दिल्याशिवाय कोणी काम करत नाही.
नाही ना, ड्रायव्हरला बी हा 1000-500 द्यावंच लागतात. पण
तुम्ही का घेत नाही?
काय ते आवड म्हणून आपण कुणाच्या ह्याला नाही हे करत नाही का. म्हणजे दिलं तर हे आता मला पुकारून बक्षीस झालं तर मी सोडत नाही. पुकारून मला शिवगंगा केसरीला 5,000 रुपये झालते त्या त्या टायमिंगला. शर्यत नुकतीच चालू झालती, 5,000 रुपये झालते मला पुकारून घेतलेले पैसे.
अच्छा. बरं, आता ह्या क्षेत्राविषयी तू अजून काय सांगू शकतो? म्हणजे तुझा विमा वगैरे काढलेला आहे का बाळा?
नाही ना, विमा वगैरे नाही काढलेला.
काढायला पाहिजे ना आता घरी.
काढलं पाहिजे, ते काळाची गरज आहे. परत ते हेल्मेट वगैरे ते पण आता चालू झाले, ते पण घालून केलं पाहिजे नाही का. प्रत्येक ड्रायव्हरांनी सगळ्यांनी केलं पाहिजे ते.
अजून काय सांगू इच्छितो ड्रायव्हर लोकांना?
ड्रायव्हर लोकांनी ज्यांनी त्यांनी आपलं ज्याच्या ज्याची काळजी बघणं तेवढंच.
अच्छा दादा, आता तू इतक्या कमी वयात हे बैलगाडी क्षेत्रात उतरून आपलं नाव कमवलंय. अजूनही तुला पुढे यश लाभो ही मावळ माती यूट्यूबकडून तुला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद दादा.